मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नंदिनी सकाळी लवकर उठते आणि छान अशी आवरते आणि देवीची पूजा केल्यानंतर ती आरतीसुद्धा करते. तेवढ्यातच नंदिनीचे आईबाबा हे दोघेही तेथे येतात. तिचे बाबा विचारतात, नंदिनी झाली का आरती? मग आता ती हो असं म्हणते. ती आता सर्वांना प्रसाद देणारच असते. तेवढ्यातच काव्या आणि आरुषी या दोघीही तेथे येतात आणि लगेच तिच्याकडून तो प्रसाद घेत असतात. तेव्हा काव्या, नाही हा, अजिबात तू अगोदर प्रसाद खायचा नाही असं नंदिनी तिच्या बहिणींना म्हणते. तेव्हा तुम्ही काही लहान आहात का असं आता नंदिनी विचारते. मग आता काव्या म्हणते, आम्ही लहानच आहोत ना गो, तुझ्यापेक्षा लहान आहोत म्हटल्यानंतर दे ना आम्हाला प्रसाद. मग नंदिनी म्हणते, अगोदर देवीला नमस्कार करा आणि मग प्रसाद देते. त्या दोघीही देवीला आता नमस्कार करतात आणि मग नंदिनी सर्वांना प्रसाद देते. त्यानंतर आता तिच्या बाबांना कुणाचा तरी फोन येतो म्हणून ते फोनवर बोलण्यासाठी जरा बाजूला जातात. मग तिची आई म्हणते, नंदिनी जरा देवीजवळ आवरून घ्या बाळा. मग आता नंदिनी ठीक आहे असं म्हणते. त्यानंतर काव्या आणि आरुषी या दोघीही माझी वेळ होतीये, आम्ही निघतो असं म्हणत असतात. त्यानंतर आरुषी आता लगेच काव्याच्या पर्समध्ये असलेला स्कार्फ काढून स्वतःच्या गळ्यात टाकते. मग काव्या धावतच तेथे येते आणि म्हणते, अजिबात नाही हा, मी हा स्कार्फ देणार, हा माझा स्कार्फ आहे. तेव्हा त्या दोघीही त्या स्कार्फवरून खूपच भांडू लागतात. तेव्हा नंदिनी आता तेथे येते आणि म्हणते, लहान आहात का आता भांडायला? अगं आरुषी, तुला जर असा स्कार्फ हवा असेल ना तर माझा आहे तो घेऊन जा ना. मग आता मला काव्याचा स्कार्फ हवाय असं आरुषी हट्ट करू लागते. तेव्हा लहान मुलीसारखं वागायचं नाही असं नंदिनी म्हणत असते आणि त्या दोघींनाही समजावते. मग आता आर्या विचारते, काय गं बॉयफ्रेंडने दिलाय का तुला हा स्कार्फ? असं काव्याला जेव्हा ती म्हणते ना तेव्हा तिचा बॉयफ्रेंड वगैरे कोणीही नाही आहे ना, आणि असेल ना तरीही तिने न सांगता मला लगेच समजेल की तिचा बॉयफ्रेंड आहे म्हणून, असं नंदिनी आता आरुषीला म्हणते. आता आरुषी लहान असल्यामुळे तिला सगळ्यांचं ऐकून घ्यावंच लागतं, म्हणूनच ती म्हणते, मी लहान आहे ना त्यामुळे सगळ्यांचं घेते आता ऐकून, मी माझंही तसं कोण ऐकणार असं म्हणून ती स्कार्फ न घेता तेथून जाते. तेवढ्यातच आता काव्याच्या मोबाईलवर जीवाचा सारखा सारखा फोन येत असतो. त्यावेळी नंदिनी विचारते, काय गं कुणाचा फोन आहे? कारण काव्या थोडी घाबरलेली असते. तेव्हा काव्या आपली उडवाउडवीची उत्तरं देते आणि म्हणते, नाही गं, जीविकाचा फोन आहे, जीविकाचा, ती मला सारखी फोन करून बोलवतीये. नंदिनी म्हणते की माझ्यापासून काही लपत नाही हा, माझ्याबरोबर असं खोटं बोलायचं नाही. मग आता काव्या म्हणते, नाही ताईसाहेब, अहो मिस युनिवर्स ऐका ना तुम्ही जरा, मी तुम्हाला काही सांगतीये, जर तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात तर अगोदर लग्न कुणाचं होणार? तुमचं होणार ना. तुमचंच काही असेल तर मला सांगायचं, माझ्यापासून असं काही लपून राहणार नाही, असं म्हणून ती तिच्या मोठ्या बहिणीची म्हणजे नंदिनीचीच गंमत करते. तेव्हा नंदिनी आता गोड हसते. तेव्हा आता काव्या विचारते की काय गं ताईसाहेब, तुम्ही एवढ्या नटून थटून कुठे चालले आहात? तेव्हा तू विसरलीस की काय, आज गीताच्या मुलीचं बारसा आहे. मग आता काव्या म्हणते हो ना, त्या बारशाला जायचं आहे ना तुला, आणि मग तुला जी नावांची लिस्ट काढून दिली होती ती दिली का गीताला? त्यावेळी हो, गीताला मी पाठवलीसुद्धा आहे ऑलरेडी, असं नंदिनी म्हणते. तिचे आईबाबा देखील तितक्यात तेथे येतात. तेव्हा मी सुद्धा आवरते हां बाबा, असं म्हणून ती आता लगेच आवरण्यासाठी जाते. तेव्हा गीता म्हणजे नंदिनीची मैत्रीण का असं तिचे बाबा तिच्या आईला विचारतात. तेव्हा तिची आई म्हणते हो ना, अहो तिच्या मैत्रिणींना सुद्धा मुलं झाली आणि आपल्या नंदिनीला अजून आपण स्थळसुद्धा पाहायला सुरुवात केली नाहीये, कसं होणार आपलं? त्यावेळी तिचे बाबा म्हणतात की आपली नंदिनी एवढी गुणी आहे ना, कोणीतरी असे पारखे आईबाबा असतील तेच तिला सून करून घेतील. दुसरीकडे आता लाठीकाठीची लढत सुरू असते. तेव्हा विक्रमादित्य म्हणजे संस्थेचे खूप मोठे हे देणगीदार असतात आणि ते खूप श्रीमंत असतात. त्यांच्या मिसेस आणि ते स्वतः तेथे उपस्थित असतात. त्यांची दोन्हीही मुलं ती परंपरा जपण्यासाठी लाठीकाठीचा खेळ खेळत असतात. मोठा मुलगा पार्थ तर लहान मुलगा जीवा अशी त्या दोघांची नावं असतात. ते दोघेही अगदी प्रतिस्पर्धी असल्यासारखं एकमेकांबरोबर खेळत असतात, परंतु एकमेकांना ते तेवढाच जीवसुद्धा लावत असतात. घरातील सर्वजण आता तेथे उपस्थित असतात, गावकरी उपस्थित असतात आणि त्या दोघांनाही आता चीअर अप करत असतात. पार्थ सर्वात मोठा असल्यामुळे त्याला आता सर्वजण मान देतात आणि कमॉन पार्थ असं म्हणून सर्वजण जोराजोरात त्याच्यासाठी टाळ्या वाजवतात. तर आता पहिली फेरी हा पार्थ जिंकतो, त्यामुळे जीवा आता जरा चिडतो आणि लगेच पार्थबरोबर लाठीकाठीचा तो खेळ खेळू लागतो. आता नक्की या स्पर्धेमध्ये जिंकणार तरी कोण हा प्रश्न सर्वांना पडलेला असतो. तर अनाऊन्सर अनाऊन्स करत असतात की दरवर्षीप्रमाणे आजही हे दोघे सख्खे भाऊ एकमेकांसमोर उभे आहेत. त्यानंतर काही प्रेक्षकांना असं वाटत असतं की जीवादादा जिंकावा, तर काहींना वाटत असतं की पार्थदादा जिंकावा. त्यानंतर दोघांमध्ये अगदी अटीतटीचा सामना होतो आणि शेवटी आता जीवा जिंकतो. आता अनाऊन्सर अनाऊन्स करतात की प्रकारे अटीतटीचा सामना होऊन मंडळींनो विक्रमादित्य सरांचे लहान सुपुत्र म्हणजे जन्मजय आदित्य देशमुखराव उर्फ जीवा हे आज सामना जिंकले आहेत. त्यांना आता समजतं, त्यामुळे सर्वजण जीवासाठी टाळ्या वाजवतात. त्यावेळी तेथे एक जी मुलगी उभी असते आणि पार्थनं जिंकल्यामुळे तिला खरंच खूप वाईट वाटतं. तेव्हा आता जीवा हा खूपच खुश असतो. नंतर आपल्या पार्थकडे पाहतच राहतो. आपला भाऊ असा पडलेला आहे परंतु आपल्यासाठी तो हसतोय हे पाहता जीवा आता लगेच त्याला हात देतो आणि उठवतो. दोघेही एकमेकांना आनंदाने प्रेमाने मिठी मारतात.
तर अनाऊन्सर अनाऊन्स करतात, जरीही मैदानावर एकमेकांच्या विरोधात ते प्रतिस्पर्धी असले ना तरीही एकमेकांचे ते सख्खे भाऊ, अगदी जिवलग मित्र आहेत. त्याचवेळी विक्रमादित्य साहेबांकडे आणि त्यांच्या मिसेसकडे लगेच जीवा आणि पार्थ जातात, म्हणजे त्यांच्या आईवडिलांकडे, आणि दोघांचाही आशीर्वाद घेतात. तेव्हा विक्रमादित्य म्हणतात की अरे जीवा आणि पार्थ, तुम्ही दोघेही संस्कार आपल्या चालीरीती विसरला नाही आहात, कारण आपण जरीही आलो ना तरीही आपल्या रूढींचा प्रथांचा तुम्ही तेवढाच मान ठेवताय, कारण देशमुखांच्या रक्तात आणि अशा पराक्रमामध्ये वेगळं शौर्य आहे. तेव्हा पार्थची आई म्हणते, खरं आहे, आज आपण शाळेच्या प्रांगणात उभे आहोत, सरस्वती आईचा तुम्ही आशीर्वाद घेतलाय, तिच्या चरणी सेवासुद्धा रुजू केली आहे, असेच कायम एकत्र राहा. त्यानंतर पार्थ म्हणतो, मला साईटवर जायचंय, मी आता जातो, फ्रेश होतो आणि निघतो. हां, तेव्हा ठीक आहे असं विक्रमादित्य म्हणतात. मग आता जीवा म्हणतो, मलाही मीटिंग आहे, मलाही निघायला हवं. दुसरीकडे नंदिनी आता कामानिमित्त बाहेर चाललेली असते. त्याचवेळी आता नीताचा फोन येतो. तेव्हा नीता आता खूप घाबरलेली असते. नंदिनीने कॉल रिसीव्ह केल्यानंतर आता ती म्हणते, प्लीज नंदिनी ताई, तू अगं लवकर ये इकडे, आपल्या इथे असणारी सुमन ना तिने सुसाईड करण्याचा प्रयत्न केलाय, कारण ती केव्हाचं झालंय दारच उघडत नाहीये, 15 मिनिट होऊन गेले आहे ऑलमोस्ट. त्यावेळी आता नंदिनीसुद्धा खूप घाबरते आणि म्हणते, ती आतून तुमच्याशी बोलतीये का? त्यावेळी आता हो बोलतीये, ती प्रतिसाद देतीये असं नीता म्हणते. मग आता आपल्या होममधील सर्व बायकांना अगोदर बोलायला सांगा, तिच्याबरोबर तिला बोलण्यामध्ये गुंतवून ठेवा, मी येतच आहे इतक्यात असं आता नंदिनी म्हणते आणि घाबरू नका असं म्हणून फोन ठेवते. त्यानंतर तिचे आईबाबा विचारतात की कुठे निघाली गं एवढ्या लवकर, एवढ्या पटपट? आता नंदिनी म्हणते, अहो बाबा, होममध्ये इमर्जन्सी आली, मला निघावं लागेल. तेव्हा नंदिनी तेथून गेल्यानंतर तिची आई म्हणते, झालं आता तो प्रॉब्लेम सुटेपर्यंत ना अजिबात नंदिनी काही घरी येत नाही, न खाता पिता गेली आहे, हां पाहिलं ना. दुसरीकडे पार्थ आणि जीवा हे घरी चाललेले असतात. तेव्हा जीवा विचारतो, दादा तू माझ्यासाठी हरलास ना, मला माहीत आहे, तर कधी केलं ना मग बघच मी पुन्हा काय करेल ते. तेव्हा पार्थ म्हणतो, अरे हे जिंकणं हरणं मी याला काही महत्त्वच देत नाही, कारण माझ्या खऱ्या आयुष्यात माझा भाऊ नेहमी माझ्या पाठीमागे उभा असतो आणि मग मी तुझ्यासाठी माझा जीवसुद्धा देऊ शकतो असं पार्थ आता आपल्या लहान भावाला म्हणजे जीवाला म्हणतो आणि तू माझा काळजाचा तुकडा आहेस. त्याचवेळी तेथे त्यांचा लहान भाऊ येतो आणि पार्थला म्हणतो, म्हणजे मी काय लहान आहे ना, असा लिंबू टिंबू, त्यामुळे तुम्ही काही मला महत्त्व देणार नाही, बरोबर ना, असं म्हणून तो त्या दोघांची आता गंमत करत असतो. तेव्हा पार्थ म्हणतो, तसं नाही रे, आम्ही दोघेही तुझ्यावर एवढा जीव लावतोय, आम्ही तुझ्यासाठी काहीही करू शकतो असं म्हणून आता ते तिघेही एकमेकांची खूप गंमत करतात आणि मग त्यानंतर ते तिघेही भाऊ एकमेकांच्या गळ्यात हात घालून आपल्या घराकडे जायला निघतात.
इकडे विक्रमादित्य आणि त्यांच्या मिसेस, त्याचबरोबर त्यांच्या दोघीही बहिणी आता गप्पा मारत बसलेली असतात. त्याचवेळी आता आपला जीवा म्हणजे ना खरंच खूप हुशार आहे हा, असं आता ती जीवाची आत्या म्हणत असते. त्याचवेळी जीवा अगदी तुमच्यावरच गेला आहे वंस, अशी जीवाची आई म्हणते. मग आता पार्थच्या मनात नक्की काय चालू आहे ना तेच कळत नाही. एकदम शांत असतो नेहमी पार्थ, पहिल्यापासूनच त्याचा स्वभावच शांत, सर्वांना असं समजून घेणारा. पुन्हा पार्थची आई म्हणते तेव्हा जी पार्थची आत्या असते ना ती म्हणते की काहीही झालं तरी आपल्या पार्थसाठी एक योग्य मुलगी आता पाहायला हवी, कारण त्याचं लग्नाचं वय झालं आहे आता आणि त्याच्या मनातलं सगळं समजून घेणारी अशी मुलगी हवी. तेथे जी आत्याची मुलगी असते ना ती पार्थच्या प्रेमात असते आणि ती गालातच हसते की पार्थसाठी मीच योग्य आहे. इकडे आता नंदिनीची रिक्षा ही मध्येच बंद पडते. ती त्या काकांना विचारते, हो झालं काय? मग आता ते म्हणतात अचानक कशी बंद पडली काय माहीत. तर नीताचा सारखा सारखा फोन येत असतो म्हणून नंदिनी आता रिक्षातून खाली उतरते आणि रस्त्यावरच उभी राहत फोनवर आपली बोलत असते. दुसरी कोणती रिक्षा मिळते का हे सुद्धा पाहत असते. त्याचवेळी आता ती म्हणते की सुमनला ना तू बोलण्यामध्ये गुंतवून ठेव आणि जो भूषण होता त्याच्यामुळे ती आत्महत्या करायला निघाली का? अगं पण दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे ना, तेव्हा त्या प्रेमाला काही अर्थ आहे का, असं नीता म्हणते. त्या दोघींचं बोलणं सुरू असताना जीवा आता बाईकवरून तेथे येतो आणि नंदिनीला चुकूनच कट मारतो. तेव्हा नंदिनी खूप जोरात त्याच्यावर ओरडते आणि विचारते, काय रे तुला दिसत नाही का पुढे? मग आता तो पुढे जाऊन थांबतो आणि आरशातून मागे पाहत सॉरी सॉरी म्हणतो. नंदिनी म्हणते, सॉरी म्हणेपर्यंत कटच कशाला मारायची अगोदर, असं म्हणून ती समोर असणाऱ्या फोर व्हीलरकडे पाहते. नंतर सारखा सारखा नीताचा फोन येत असल्यामुळे नंदिनीला काय करावं सुचत नाही. ती गाडी असते ना ती असते पार्थची. पार्थ आपला गाडीत आता बसतो आणि इकडून दुसऱ्या बाजूने नंदिनी बसते. दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. तेव्हा नंदिनी आता फोनवर बोलता बोलता म्हणते की अहो चला हो जरा पटकन लिंक रोडजवळ घेऊन चला गाडी. तेव्हा तो म्हणतो, excuse me, this is my personal car आणि तुम्हाला कुठे लिंक रोडवर घेऊन जायचं म्हणजे तुम्ही उतरा बरं गाडीतून खाली अगोदर. तेव्हा ती म्हणते, प्लीज कुणाच्या तरी जीवाचा प्रश्न आहे, तुम्ही असं करू नका आणि वाद घालत बसू नका हो, प्लीज मदत करा मला. मग आता तुम्ही दुसरं कोणत्याही गाडीने जावाला, मला माझी कामं आहेत, असं पार्थ म्हणतो. पण नंदिनी ऐकत नाही. तेवढ्यातच नीताचा फोन येतो, ती फोन स्पीकरवर ठेवते. तर आता नीता म्हणते की अगं नंदिनी ताई ऐक ना, सुमनने ना दार आतून बंद करून घेतलंय आणि खरंच ती आता काहीच प्रतिसाद देत नाहीये. तेव्हा नंदिनी खूप घाबरते आणि हे सगळं बोलणं आता पार्थ देखील ऐकतो. आता मी लगेच तिथे ताबडतोब पोहोचते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, असं नंदिनी म्हणते आणि फोन ठेवतच ती पार्थ समोर हात जोडते आणि म्हणते, प्लीज हवं तर मी तुमच्या पाया पडते, पण प्लीज चला ना तुम्ही तिथे लिंक रोडजवळ. तेव्हा तो आता ठीक आहे असं म्हणतो, it's okay असं म्हणून तो लगेच आपली गाडी घेऊन नंदिनीला मदत करत लिंक रोडच्या दिशेने जाऊ लागतो.
त्यानंतर आता नंदिनीला पार्थ सीटबेल्ट लावायला सांगतो आणि दोघेही आता जायला निघतात. तर दुसरीकडे काव्या आता तिच्या बॉयफ्रेंडची म्हणजे जीवाची वाट पाहत असते. तेव्हा त्याला येण्यासाठी खूपच उशीर झालेला असतो. ते तिला आता त्या मंदिरामध्ये बोलवलेलं असतं. तेव्हा ती तेथेच खूप वेळ त्याची वाट पाहत बसलेली असते आणि नंतर मग खूप चिडते. तो आता तेथे येतो, तिचे डोळे बंद करतो आणि सरप्राईज असं म्हणतो. काव्या आता चिडते आणि म्हणते, कुठला बॉयफ्रेंड हा आपल्या गर्लफ्रेंडला 45 मिनिट असं वेट करायला लावतो? एक मुलगा एका मुलीला असं वेट करायला लावून उन्हात तापवत ठेवतं का, सांग ना मला. मग आता तो म्हणतो, इथे सावली आहे ना पण. तेव्हा ती अजूनच रागात त्याच्याकडे पाहू लागते. तेव्हा तो म्हणतो, सॉरी सॉरी असं म्हणून तो आता कानच पकडतो. त्यानंतर आता मुंबईचं ट्रॅफिक तुला माहीत आहे ना, सगळ्यांची सकाळी ऑफिसला जाण्याची घाई असते. त्याचबरोबर त्या गाड्या, ते रस्ते किती असे गच्च भरलेले असतात सकाळी सकाळी. मी तरी काय करू असं जीवा म्हणतो. तेव्हा आता ती म्हणते, हो ना बरोबर आहे, आणि त्यात तू असा कट मारत मारत आला असेल ना, आजसुद्धा असं कुणीतरी मध्ये आलं असेल ना तुझ्या. त्यावेळी तो म्हणतो, हो आलं होतं ना, एक मुलगी आली होती, तिला अशी कट मारली आणि इकडे मंदिरात तुला भेटायला आलो. तेव्हा ती जोरातच त्याला आता चांगला फटका मारते आणि म्हणते, अरे कारणं तरी बदल, रोजची हीच कारणं आहेत तुझी. तेव्हा ती आता रागातच म्हणते, अरे जीवा मला किती कसरत करावी लागते तुला माहिती आहे का, इकडे येताना दोन्ही बहिणींशी भांडून, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर खोटं बोलून, आईबाबांबरोबर सुद्धा मी खोटं बोलून तुला भेटायला येते. त्यानंतर तो म्हणतो, अगं आमचा लाठीकाठीचा खेळ असतो ना, आणि मग मी काय केलं, तो लाठीकाठीचा खेळ संपवला आणि धावतच इकडे आलोय मी. अगं दादाची नजर चुकवून मी इकडे आलोय. तेव्हा आता काव्या म्हणते, अरे होऊ दे ना उशीर, मी कुठे नाही म्हटले, पण अरे आपली गर्लफ्रेंड एवढी वेळ झालंय तुझ्यासाठी इथे उभी आहे आणि तिला जरा त्रास झाला असेल, मग तिच्यासाठी एखादं फूल किंवा चॉकलेट घेऊन यावं असं तुला वाटत नाही का रे जीवा? तेव्हा तो आता म्हणतो की अगं मला सुचलं होतं परंतु. तेव्हा परंतु काय असं आता काव्य विचारते. अरे नुसतं प्रेम करतो प्रेम करतो याला अर्थ असतो का? गर्लफ्रेंडसाठी काहीतरी भेटवस्तू घेऊन जावी हे नाही तुझ्या लक्षात येणार, निदान तिला मनवण्यासाठी तरी. त्यानंतर काव्या म्हणते की मला सोनचाफ्याची फुलं खूप आवडतात. मग आता तो म्हणतो, हो का, मला माहीत नव्हतं, पण अगोदर सांगायचं ना गं, तुला आवडतात फुलं, मी घेऊन आलो असतो. तेव्हा काव्या हट्ट करते की मला आत्ताच्या आत्ता सोनचाफ्याची फुलं हवी आहेत. मग आता जीवा म्हणतो की अगं इथे फक्त झेंडूची फुलं मिळतात, कुठून आणू मी सोनचाफा? तर समोरच आता एक कपल बसलेलं असतं. तेव्हा मुलगा असतो ना तो त्याच्या होणाऱ्या बायकोच्या केसांमध्ये गजरा माळत असतो. त्याचवेळी आता ती जीवाला म्हणते, बघ ना जीवा, अरे किती स्वीट कपल आहे समोरचं, आपल्या होणाऱ्या बायकोच्या केसांमध्ये तो गजरा माळतोय. त्यानंतर आता ती म्हणते मला फुलं नको आहेत. तेव्हा जीवा म्हणतो म्हणजे तुला सोनचाफ्याची फुलं नको आहेत ना, मी म्हटलं ना तुला नाही मिळत इथे फुलं. मग आता ती म्हणते मला असाच गजरा हवाय आबोलीचा. मग आता तो म्हणतो काय इथे अबोली कुठून येणार आता? ती म्हणते तुझं माझ्यावर प्रेम आहे ना. मग आता तो म्हणतो हो आहे. तेव्हा जा बरं पटकन, आता सोनचाफ्याची अबोली झाली, आबोलीचं दुसरं काही व्हायला नको हां, पटकन जा आणि गजरा घेऊन ये माझ्यासाठी. तेव्हा जीवा आता तिला गजरा आणण्यासाठी दुसरीकडे जातो. तर आता त्याच्याकडे पाहत आता लगेच ती गालात हसते आणि म्हणते प्रेम करतो म्हणे माझ्यावर. दुसरीकडे पार्थ आणि नंदिनी हे दोघेही आता गाडीतून चाललेले असतात. तेव्हा आता ती म्हणते हे असलं पाहावं यांचं प्रेम, कारण 3-3.5 वर्ष झाले ती आमच्या संस्थेमध्ये काम करणारी सुमन ती एका मुलाच्या प्रेमात होती, त्यांचं प्रेम मी जवळून पाहिलंय, त्या मुलाला मी भेटले, तोही तिच्यावर तेवढंच प्रेम करतोय. मग अचानक काय झालं की ही सुसाईड करायला निघाली. आणि आता एकमेकांवर प्रेम आहे म्हटल्यानंतर जबाबदारी घ्यायला नको का? आणि जबाबदारी टाळली ना की हे असं सगळं कसं भरकटत चालतं. मग त्यावेळी आता ते दोघेही असे बोलत चाललेले असतात. त्यानंतर जरा फास्ट चालवता का तुम्ही जरा तुमची गाडी, असं नंदिनी विचारते. तेव्हा पार्थ हो असं म्हणतो. काही वेळातच आता नंदिनीचं ते होम येतं आणि मग तेथे ती गाडी थांबवायला सांगते. पार्थ मात्र तेथेच उभा असतो. धावतच आता ती लगेच त्या दरवाजाजवळ जाते आणि सुमन अगं अगोदर दार उघड, आपण यातून काहीतरी मार्ग काढूयात, अशी ती रिक्वेस्ट तिला करू लागते. त्यानंतर आता लगेच पार्थ हा गाडीतून खाली उतरतो आणि एक्सक्यूज मी असं म्हणून तो सुद्धा पुढे जातो. तेव्हा किती वेळ झालं ही दारसुद्धा उघडत नाही आणि बोलतसुद्धा नाही काही, असं त्या तेथे असणाऱ्या बायका सांगू लागतात. तेव्हा नंदिनी म्हणते ते तर सर्वात जास्त धोक्याचं आहे, मला तर असं वाटतंय. तेव्हा पार्थ म्हणतो मला पण असं वाटतंय की दार तोडायला हवं, उगीच आपल्याला लेट व्हायला नको, असं म्हणून तो आता लगेच दार तोडायला लागतो. तेव्हा आता पार्थ हा 2-3 वेळा प्रयत्न करतो आणि 1 मिनिट असं म्हणून सगळ्यांना तो मागे व्हायला सांगतो आणि स्वतः धावत जाऊन पटकन त्या दाराला धक्का मारत ते दारच तोडून टाकतो आणि लगेच त्या मुलीचे तो प्राण वाचवतो. सुमन असते ती आता गळफास घेणारच असते. तेवढ्यात तेथे सर्वजण पोहोचतात. तेव्हा सुमन काय झालं, तू खाली उतर बरं अगोदर, असं आता लगेच नंदिनी विचारते. मग आता नंदिनीला लगेच मिठी मारत सुमन खूप रडू लागते. नंदिनी आता लगेच तिला पाणी प्यायला देते आणि हा असा वेडेपणा कधी करायचा नाही असं म्हणते. सुमन आता म्हणते मी जगून तरी काय करू. मग आता नंदिनी म्हणते असं का बोलतेस तू? ती म्हणू लागते की कुशल लग्न करतोय असं म्हणून ती लग्नपत्रिका देखील दाखवते. तेव्हा श्री गणेश मंदिरामध्ये कुशल लग्न करतोय आज असं नंदिनीला पाहताच धक्का बसतो. तेव्हा सुमन म्हणू लागते हो आज तो लग्न करतोय. त्यावेळी नंदिनी म्हणते अगं पण तुम्ही 3 वर्षापासून एकमेकांवर प्रेम करताय ना, तेव्हा घरच्यांसमोर त्याचं प्रेम ते हरलं अगं, नंदिनीला रडतच सुमन सांगते. तेव्हा नंदिनी म्हणते म्हणजे स्वतःच्या मर्जीने तो लग्न करत नाहीये बरोबर ना, घरच्यांना घाबरून तो लग्न करतोय त्या मुलीबरोबर असं सुमन म्हणते. तेव्हा असा जीव द्यायचा नसतो कुणी कुणासाठी असं म्हणून नंदिनी तिला समजावते आणि त्याचं अजूनही तुझ्यावर प्रेम आहे का असं सुमनला विचारते. सुमन म्हणते हो आहे त्याचं माझ्यावर प्रेम. पुढे आता नंदिनी निर्णय घेते की अजूनही वेळ गेलेली नाहीये, तुला करायचंय ना त्याच्याबरोबर लग्न. मग आता सुमन हो असं म्हणते. त्या दोघीही लगेच आता गणेश मंदिराकडे जायला निघतात. पार्थ म्हणतो की मी सोडतो तुम्हाला, चला, कारण या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तेव्हा नंदिनी म्हणते नको प्लीज. तरीही पार्थ ऐकत नाही, तो त्या दोघींना गाडीत बसायला सांगतो आणि त्यांना मदत करतो. त्यानंतर सुमन आता घाबरलेली असते आणि म्हणते आपण चाललोय खरं, परंतु ते लोक खूप डेंजर आहेत, कारण अंगावर धावून यायला सुद्धा घाबरणार नाहीत. तेव्हा नंदिनी म्हणते काळजी करू नको सगळं, मी आहे ना तुझ्याबरोबर आणि मी नाही घाबरत, बघूयात ना आपण ते करतात तरी काय आता, कारण आता काहीही झालं तरी तुझा हक्क मी तुला मिळवून देणारच. दुसरीकडे जीवा आता शेवटी काव्यासाठी आबोलीचा गजरा घेऊन आलेला असतो. तो म्हणतो ए बाई, तो नाही आवडला ना गजरा तर मग मी तुझ्यासाठी दुसरासुद्धा आणलाय रेफरन्स म्हणून, बघ तुला आवडला तर, असं फोनवर तो सांगतो. आणि ही मुलगी ना नुसती अशी धबधब्यासारखी उसळत असते असंही म्हणतो आणि तिच्याकडे जायला निघतो. आता तेही गणेश मंदिरातच असतात. आता पार्थची गाडी गणेश मंदिराजवळ येऊन थांबते. नंदिनी गाडीतून खाली उतरते आणि लगेच आता मंदिरात जायला निघते. सुमनला म्हणते की अजिबात घाबरायचं नाही. पार्थ आता त्या दोघींकडे पाहतच राहतो. तेव्हा सुमनचं बोलणं आता पार्थला आठवतं, ते लोक खूप डेंजर आहेत, अंगावर धावून यायला सुद्धा घाबरणार नाहीत, आता यांची आपल्याला मदत करायला हवी. आता पार्थच्या मनात येतं. नंदिनी आता सुमनचा हात पकडूनच तिला घेऊन चाललेली असते. त्याचवेळी जीवा समोरून गजरा घेऊन येतो. ते दोघेही एकमेकांना धडकतात पण एकमेकांना पाहत नाही. तेव्हा जो गजरा त्याने काव्यासाठी आणलेला असतो ना तो खाली पडतो. तेव्हा ताई इथे कशी आली असं काव्य आता नंदिनीकडे पाहून म्हणते. मग आता जीवा इथे कसा असं पार्थ आता मनातच म्हणतो. नंदिनी आता कुणाकडेही न पाहता सॉरी असं म्हणते आणि आपली पुढे जाते. तेव्हा हॉट सॉरी असं म्हणून आता जीवा लगेच नंदिनी पाठोपाठ जातो. त्याचवेळी तेथे आता सुमनचा जो बॉयफ्रेंड असतो त्याचं लग्न सुरू असतं. मग आता तेथे मंगलाष्टक सुरू झालेले असतात. तेव्हा थांबा असं नंदिनी म्हणते. तेव्हा सर्वजण आता तिच्याकडे पाहतच राहतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये नंदिनी आता सुमनचं लग्न तिच्या बॉयफ्रेंड बरोबर लावते. सर्वजण तेथे विरोध करत असतात, परंतु नंदिनी सर्वांना छान प्रकारे हँडल करते. त्यानंतर आता पार्थ हा नंदिनीकडे पाहतच राहतो. तेव्हा जीवाने सुद्धा हे सगळं पाहिलेलं असतं आणि म्हणूनच तो आता काव्याला म्हणतो, हे पहा तिथे ती मुलगी होती, काय सॉलिड बोलली, त्या दोघांचं लग्न लावलं तिने. तेव्हा नंदिनी नाव आहे तिचं, ती माझी सख्खी मोठी बहीण आहे असं काव्या म्हणते. तेव्हा आपला तर प्रॉब्लेमच सॉल्व्ह झाला, तुझ्या मोठ्या बहिणीचा आपल्याला होकार, असं आता लगेच जीवा आनंदातच म्हणतो. तेव्हा काव्या त्याच्याकडे पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.